आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. चौक जिल्हा परिषद प्रभागात शिवसेनेची बैठक संपन्न. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांना मोठी मोर्चेबांधणी केली असता चौक जिल्हा परिषद वार्डात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मोर्चे बांधणीवर भर दिला असून निवडणुकीच्या अनुषंगानं आढावा बैठक विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे यांच्या आयोजनातून एकोणतीस ऑक्टोबर रोजी वावरले इथं पार पडल्यानं या बैठकीला शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली. निष्ठावंतांची ताकद या वार्डात दाखवून दिली आहे. तर चौक जिल्हा परिषद वार्ड हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून पुढील काळात हा बालेकिल्लाच राहणार, यासाठी निष्ठेनं काम करा असं आवाहन या बैठकीत जिल्हा प्रमुख मनोहर भोईर यांनी केल्यानं शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे. याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर भोईर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, संतोष खांडेकर, युवासेना उपजिल्हा अधिकारी तथा शिरवली सरपंच महेश पाटील, उरण विधानसभा समन्वयक विपुल पार्टे, कलोते पंचायत समिती विभाग प्रमुख तुलसीराम पाटील, मनोहर देशमुख, बाजीराव दळवी, दामू खैर, कमल भस्मा, भाई पाटील, दिनेश महाडिक, अनिल पिंगळे, उत्तम भोईर, अंकुश पवाली, विलास चाळके, राजेंद्र चोरगे, शिवाजी पाटील, जगदीश शेटे, रामदास काईनकर, बबलू मुकादम, संजय धनावडे, उमेश कदम, किशोर झोरे, सुनील प्रबळकर, सुदेश महागावकर, विष्णू खैरे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं शिवसैनिक व युवा सैनिक उपस्थित होते.
काही काही राजकीय घराणेशाही नव्हती, पण शिवसेना एक असा पक्ष आहे, तळागाळातील कार्यकर्त्याला चांगल्या प्रकारे त्याला मान सन्मान मिळतो आणि उंचीवर नेऊन सोडतो. आणि म्हणून आज या ठिकाणी भस्माताई आहेत, त्या सभापती झाल्या, दामुखेर सभापती झाले, अनेक या ठिकाणी पंचायत समिती सरपंच तर मला वाटतं या परिसरामध्ये सगळ्या ग्रामपंचायती आपल्याच आहेत. स्वतः प्रफुल्ल विचारांची सौभाग्यवती या वावरले ग्रुप ग्रामपंचायत सरपंच आहेत. आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला हा कायमस्वरूपी राखण्याचा तुम्ही सर्व निष्ठावान शिवसैनिकांनी ठेवलेला आहे, हे खऱ्या अर्थानं कोण विसरू शकणार नाही. आणि म्हणून जर आज आपल्याकडे सत्ता नसली म्हणून कोणी घाबरून जाण्याचं कारण नाही. समुद्राला भरती आणि ओटी पण असते. भरतीमध्ये अनेक जण पोहायला जातात आणि ओटीमध्ये वाहून पण जातात, पण शिवसैनिक हा भरती आणि ओटी दोन्ही ठिकाणी सही सलामत राहत असतो. आणि म्हणून तुमच्यासारख्या निष्ठावान शिवसैनिकांचा आज या ठिकाणी आम्हाला स्वाभिमान आहे.
मी बोरखारच्या अनेक आपल्या बोरगाव ग्रामपंचायतमध्ये अनेक आदिवासी वाड्या आहेत. सरपंचाचा उमेदवार आपला होता, आलाय का इथे आता? हा, चोरगे, झोर, विशाल झोरे, किशोर, हा लढला बिचारा आणि असाच लढत राहा, तुलाही सरपंच आम्ही करू. काय ना, जेव्हा शिवसैनिक ज्यावेळेस एकत्र येतात आणि ज्यावेळेस भिडतात, तुम्हाला माहिती आहे मधमाशीचा पोळा, मधमाशा ज्यावेळेस भिडतात त्यावेळेस माणसं सैरावर पळतात. माझे शिवसैनिक मधमाशा आहे, त्यांना कोणी डिवचू नका. जर डिवचलं तर तुम्हाला ते टोचल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा परिषद वार्डामध्ये चर्चा सुरू झाली होती का चौकमध्ये आढावा मिटिंग लागेल किंवा नाही लागेल याची सुद्धा चर्चा सुरू झाली होती. परंतु आपल्या सर्वांच्या इथे उपस्थितीमुळे एक नक्की दिसतंय का आपल्या चौक जिल्हा परिषद मध्ये जी कोणी म्हणत असेल का शिवसेना संपली पण ती संपलेली नाही, हे आपल्या उपस्थितीतून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आज चौक जिल्हा परिषद गट तिन्ही जागा आपल्याला जरी आदिवासी म्हणून हे झाले असतील तरी सुद्धा आपण ह्याच्या पंधरा ते वीस पंचवीस वर्ष या आदिवासी बांधवांनीच आपल्याला निवडून दिलेले आहेत आणि शिवसेनेचा झेंडा या चौक जिल्हा परिषदेवर ठेवलेला आहे. त्यामुळे आता ही वेळ या आदिवासी बांधवांची आपल्यावरती आलेली आहे आणि त्यांना कसं भरघोस मताने निवडून देता येईल याची आपण एक खात्री करायची आहे की पुढच्या मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ नेते इथे उपस्थित आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. पण योग्य नियोजन करून मी चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख या नात्याने तुम्हाला एक ग्वाही देतो का आपण या तिन्ही सीट आपल्या कशा निवडून येतील यासाठी मी स्वतः तुमच्या पाठी व आपल्या सर्व संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्या पाठीशी उभे राहतील याची ग्वाही देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.